हां, एक मिनिट हां, तुमचा आवाज येत नाही आहे, एक मिनिट. हां, कुठून बोलत आहे?
हां.
हॅलो.
हॅलो.
हां, कुठून बोलत आहे?
आम्ही गुहागरमधून बोलतो आहे.
हां, हे कुठे आलं?
हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूणच्या पुढे आहे.
चिपळूणच्या पुढे, रत्नागिरी जिल्हा. हां, म्हणजे हां, मुंबईवरून असं इकडे.
हां.
ओके. हां, कोकणामध्ये.
हां, हो.
बरं.
कोकणामध्ये, हां, बरोबर.
हां, रत्नागिरी गुहागर. ओके. आणि जात कुठली आहे?
मराठा, शहाण्णव हिंदू मराठा.
मराठा मराठा समाज. बरं.
हां.
आणि लग्नाचं कोण आहे?
मुलगा आहे माझा.
मुलगा आहे. काय करतो?
तो त्याने ॲग्रिकल्चर केलेलं आहे.
वाव.
तो आता पुण्याला आहे.
पुण्याला आहे. हां, बरं. आणि पगार वगैरे?
पुणा लोणावळा. हां.
पगार वगैरे किती आहे?
पगार एक पस्तीस एक हजार रुपये आहे.
पस्तीस हजार. बरं. आणि शिक्षण काय आलं आहे? ॲग्रिकल्चरचंच?
ॲग्रिकल्चर केलं आणि त्यानं बारावी करून ॲग्रिकल्चर केलेलं आहे.
हां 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 हां
तीन वर्ष डिग्री करून डिप्लोमा केलेला आहे.
हां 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 बरं. आणि ठीक आहे, चालेल. आणि हे हा मुलगा म्हणजे किती भावंडं ही?
आम्ही आमची चार भाऊ, चार मुलं आहेत मला.
चार मुलं. म्हणजे मुली किती आणि मुलं किती?
सगळी वेगवेगळी आहे, सगळ्यांची लग्न झालेली आहे. हा फक्त एक नंबर शिल्लक आहे. लास्ट.
हा हा मोठा सगळ्यात?
नाही नाही, हा लास्ट नंबर आहे सगळ्यात.
लास्ट नंबर. हां, बरं बरं. हां हां, बरं.
हो.
आणि तुम्ही कुठे असता तुम्ही आता?
ते निरनिराळे असतात सगळे, जिकडे तिकडे राहायला.
होय काय? हां, तुम्ही कुठे असता?
हो, त्या प्रत्येकांचे प्रत्येकाचे संसार प्रत्येकाबरोबर आहे.
हां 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 कळलं कळलं कळलं. तुम्ही राहायला कुठे?
आम्ही झोंबडीमध्ये,
हे कुठे आलं हे?
गुहागर तालुकामध्ये झोंबडीमध्ये.
हां, मग हां, म्हणजे रत्न, हां, तुम्ही पण तिथेच असता?
मी पोस्ट मास्तर म्हणून आहे इथे मार्गधामाला.
हां, होय का? हां, म्हणजे अजून नोकरी करताय?
पोस्टात आहे मी, ब्रँच ऑफिस आहे. हो, मी अजून सर्व्हिसला आहे.
होय काय? हां हां. आणि आई मुलाची?
मुलाची आई हे आहे, म्हणजे गृहिणी आहे.
गृहिणी. बरं बरं. बरं. आ तुम्हाला मुली किती आणि मुलं किती?
मला एक मुलगी आहे, ती शिक्षिका आहे तिकडे चिपळूणलाच.
हां, ती हां, तिचं लग्न झालं आणि त्या तीन आणि त्या दोघांची पण लग्न झाली.
हो हो. हा, त्यांची पण झाली. हा लास्ट नंबर फक्त एकच.
हां, हा लास्ट नंबर आहे. बरं, ओके. बरं, आता हे ठीक आहे, चालेल. आणि तुमचं घरदार कसं आहे?
घरदार म्हणजे आपलं ह्याच्याप्रमाणेच आहे, गावाच्या प्रमाणेच घरदार आहे, सगळं व्यवस्थित आहे.
कौलारू वगैरे असं?
कौलारू नाही, पाहि पत्र्या बित्र्याचं आहे, सिमेंट पत्र्यांचं घर आहे.
पत्र्याचं. हां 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 हां, सिमेंट पत्रे. अरे वा. हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं. आणि ठीक आहे, चालेल. आता हे मुल मुलाचं लग्न झालं होतं का?
नाही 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 नाही.
एक एकोणीसशे कितीमधला आहे हा?
कोण एकोणीसशे आठ त्र्याण्णव मधला.
त्र्याण्णव. हां, लहान आहे मग. हां, त्र्याण्णव. हां, बरं बरं.
लास्ट नंबर आहे ना सगळ्या.
हो हो, कळलं कळलं.
हो, सात नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव.
बरं. आणि त्र्याण्णवमधलं. बरं. आता सून जी पाहिजे तुम्हाला ती कशी पाहिजे?
आम्हाला बघा व्यवस्थित घराला सांभाळून घेणारी सर्व व्यवस्थित पाहिजे.
हं.
बाकी काय गरिबाची असली तरी पण चालेल, व्यवस्थित पाहिजे, स्वभाव चांगला पाहिजे.
हो हो. कोकणातलीच पाहिजे का?
हा
कोकणातली पाहिजे.
हो हो इकडची असेल तर आणखी सूट होईल चांगली.
होय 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 होय. बरं ठीक आहे, चालेल. आणि शिक्षण किती पाहिजे तिचं?
शिक्षण जर बारावीच्या दहावीच्या पुढेच पाहिजे, बारावी.
ठीक. हो हो हो, सुशिक्षित पाहिजे ना.
हो, म्हणजे काय उद्या समजा सर्व्हिसला असली तर काय प्रश्नच नाही, पण सर्व्हिसला जर नसेल तर उद्या काम करायचं झालं तर दोघं पण व्यवस्थित जमवून घेऊ शकतो असं.
हो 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 हो, खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे.
हो हो असं आहे.
ठीक आहे, चालेल. आणि हो, बरं ठीक आहे. आणि एकोणीस एकोणीसशे किती बोलला ते?
एकोणीसशे त्र्याण्णव नोव्हेंबरमध्ये.
त्र्याण्णव. बरं. आणि ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता हा पुण्यालाच असतो?
हा पुण्याला असतो आता.
ठीक आहे ठीक.
आता आला होता पालखीला आमच्याकडे,
हां हां.
गेला तो.
ठीक आहे, चालेल. आणि ओके, ठीक आहे.
हा
हे बघा मित्रांनो, गो गुहागरमधील हे स्थळ आहे आणि ते मुलाचे वडील बोलत आहेत आता.
हा
मुलाच्या वडिलांचा डायरेक्ट संपर्क आम्ही दिलेला आहे. आम्ही डायरेक्ट स्थळांचे नंबर शो करतो. एक एकमेव विवाह केंद्र आहे की डायरेक्ट वर वर वधूंचे नंबर आम्ही शो करतो. बऱ्याच ठिकाणी फक्त याच्यावर फक्त व्यवसाय केला जातो, म्हणजे स्थळांचे नंबर दाखवतच नाही. तुमचे पैसे घेऊनसुद्धा तुमचा नंबर बंद करून ठेवणार किंवा म्हणजे आपला संपर्क बंद करून ठेवणार.
हो हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची फाईलसुद्धा बंद करून टाकणार. असे प्रकार सगळीकडे चालतात, तर ते आम्ही करत नाही. तर आम्हाला लग्न तुमची झाली पाहिजे हा उद्देश आमचा. भले आम्हाला कितीही मेहनत पडली तर चालेल, पण आम्ही तुमचं लग्न जुळायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो. आमचे फॉलो पण फॉलोअर्स पण दिवसेंदिवस वाढत आहेत बऱ्यापैकी आणि खूप लोकं आम्हाला फॉलो करत आहेत. तर आणि हां, बोला बोला.
साहेब साहेब जरा दोन मिनटं, कारण ती आता मुंबईला जायला निघाले, तिची गाडी आहे. माझ्या नंबरवर फोन केला तर बरा होईल.
नाही, तू तुम्ही तू तुम्ही ठेवला तरी चालेल. हां, तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे, हे बघा, मी ओरिजिनल आवाजात हे करतो. तुम्ही म्हणाल आता हे इथे कट करेन, मुळीच नाही, मी कट करत नाही, कारण माझा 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 हेतू आहे तुम्ही मुळात मी ओरिजिनल आवाजातच हे करतो रेकॉर्डिंग, कुठेही कट लावत नाही, कुठेही म्हणजे म्हणजे जर चुकीचं आढळलं तर तसं पण ठेवतो मी. म्हणजे तुम्हाला कुठलाही फसवणुकीचा प्रकार इथे घडत नाही. आम्ही मुलांचे मुलींचे फोटो असे उगाच कोणाचं आहे म्हणून असं दाखवत नाही, भपकेबाजपणा कुठलाही दाखवत नाही. जे आहे ते आहे सत्य. कुठेही म्हणजे जी चर्चा आमच्यासोबत होते तीच चर्चा आम्ही तुमच्यासमोर मांडतो. म्हणजे त्याच्यानंतर म्हणजे असं नाही की बाबा आम्ही आम्हाला वेगळं काहीतरी सांगितलं आणि आम्ही मसाला लावून सांगतो आहे, असं अजिबात नसतं. जे काय ते त्यांच्याच तोंडूनच असतं, त्याच्यामुळे इथे विश्वास ठेवायला हरकत नाही आहे. आणि सगळीकडचे स्थळं असतात आम आमच्याजवळ, खेड्यापाड्यातून शहरापर्यंत सगळीकडची स्थळं आमच्याजवळ असतात. आणि मुळात आम्ही मराठी लोकांसाठीच काम करतो आहे. का? कारण हिंदी आम्हाला जर आम्ही घेतलं काम, पैशाच्या आशेने जर आम्ही कामं भरपूर घेतली सगळ्यांची, तर काय होणार, आम्ही फक्त पैसा कमवणार, पण लोकांचं नुकसान तिथे काय होणार की आता बघा, आम आम्हाला जे जाहिरातीसाठी सुद्धा फोन येतात ते चुकून इतर लोकांना पण जातात. म्हणजे जे आता हे वडिलांचा नंबर आहे, मग त्यांना पण आमचा कॉल जाऊ शकतो कोणाचं कोणाचा कुठून तरी असं. मग असे प्रकार घडतात. आणि मग जर खूप लोकांची कामं घेतली तर त्यांना विनाकारण डिस्टर्ब होणार आणि म्हणून आम्ही ते जास्त लोड घेत नाही.
हॅलो.
दुसरी गोष्ट, लोड जास्त घेतल्याने काम एक पण होणार नाही. एक ना धड भराभर चिंध्या म्हणतात तसं.
हां हां, बरं बरं बरं.
मग त्यामुळे कसं म्हणजे हे काही गोष्टी आहेत, म्हणून आम्ही तेवढी काळजी घेतो. आम्ही जास्त अपलोड करत राहत नाही. आम्ही एक दोन तीन चार बायोडाटा इतकेच लोड करतो, जास्त लोड करत नाही आम्ही रोज. कारण काय, आम्हाला पैसा महत्त्वाचा नाही, लोकांची कामं व्हायला पाहिजेत. आम्हाला बघणारे भरपूर लोक आहेत, प्रचंड लोक आहेत. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मु मुली म्हणजे मॅट्रोमनीकडे येत नव्हत्या त्या मुली आम्हाला फॉलो करतात. आज मुलींचं प्रमाण जर बघाल तर मुली बऱ्यापैकी म्हणजे निम्मं निम्मं पण प्रमाण नाही, बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मुली बघतात आम्हाला आणि मुलं मात्र फार कमी. आता का फार कमी म्हणाल तर फार कमी पण नाही आहेत, कारण दोन लाख लोकं आम्हाला बघतायत, अजून काय पाहिजे. तर त्यामुळे कसं बऱ्यापैकी लोकं आम्हाला फॉलो करत आहेत, तर त्याच्यामुळे रिझल्ट पण छान आहे. दिवसाला आम्हाला नाही म्हटलं तर पंधरा हजारपेक्षा जास्त लोकं बघत आहेत आणि त्याच्यामुळे रिझल्ट पण छान भेटतो. बरेच लोकं खुश आहेत, त्यांच्या कमेंट तुम्ही बघू शकता खालती. आणि बऱ्यापैकी लोकांना लोकं असे पण आहेत तुम्हाला हे करणारे, ते म्हणतात व्ह्यू कमी पडले. अरे व्ह्यू कमी पडले पण विषय कसा आहे, त्यांना पाहिजे तर ते बघणार ना. बऱ्याच लोकांच्या नजरेखालून जात आहे, प्रत्येक स्थळ बऱ्याच लोकांच्या नजरेखालून जात आहे. त्याच्यामुळे कसं खूप म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात आमची चर्चा होते. फक्त कसं तुम्हाला किती लोकं आमच्या नजरेतून जातं आहे स्थळ हे जर बघायचं असेल तर तो ग्राफ मी एक टाकलेला आहे, एक ग्राफ मी तसा बनवलेला आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की किती लोकं बघतायत आम्हाला असं, आणि किती मुलं बघतात किती मुली बघतात ते पण तुम्हाला कळेल. प्रचंड मुली बघतायत असं काही नाही आहे. खेड्यापाड्यात गरीब मुली असतात, भरपूर असतात, तिथपर्यंत आपण पोचू शकत नाही. मग तिथे आम्ही पोचण्यासाठी हा प्रयत्न करतो आहे आणि तो तो प्रयत्न तुमच्या म मार्फत अजून यशस्वी होणार. आणि बरेच मॅट्रोमनी आता बंद होण्याच्या मार्गावर आहेत, तर आम्हा आमचं हे कार्य कायम चालू राहणार, कारण प्रत्येकाला लग्न करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणा महत्त्वाचा असतो आणि तो प्रामाणिकपणा आप आम्ही राखून ठेवला आहे. मित्रांनो, आमचं काम आवडलं तर तुम्ही शेअर करू शकता आणि तुमच्या कमेंटद्वारे ज्या काय मतं आहे तुमची ती मांडू शकता. धन्यवाद.